स्वर्गीय बापा, तुझे नाव पवित्र मानले जावो, तुझे राज्य येवो, जसे स्वर्गात तसे पृथ्वीवर तुझ्या इच्छेप्रमाणे होवो.
आमची रोजची भाकर आज आम्हाला दे आणि जसे आम्ही आमच्या अपराधांना क्षमा करतो तसेच तू आमच्या अपराधाची क्षमा कर आणि आम्हाला मोहात पडू देऊ नकोस, पण वाईटापासून आम्हाला सोडव. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मारिये, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मारिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य, धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मारिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मारिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य, धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मरिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे, स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मारिया, देवाची माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर. आमेन.
नमो हे कृपा पूर्ण मरिया, प्रभू तुझ्या ठाई आहे. स्त्रियामध्ये तू धन्य आणि धन्य तुझ्या उदराचे फळ येशू.
हे पवित्र मारिया, देवाचे माते, आम्हा पाप्यांसाठी आता आणि आमच्या मरणाच्या वेळेस विनंती कर.
आमेन.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचा गौरव असो.
जसा प्रारंभी होता तसा आता आणि सदा सर्व काळ असेल. आमेन. हे माझ्या येशू, आमच्या पापांची क्षमा कर, नरकाच्या अग्नीपासून आमचे निवारण कर, सर्व आत्म्यांना विशेष करून ज्यांना तुझ्या दयेची अत्यंत गरज आहे अशांना तू स्वर्गात ने. आमेन.
संत पौलाचे इफिसकरांस पत्र, अध्याय 6, वचन 1 ते 9. मुलांनो, प्रभूमध्ये तुम्ही आपल्या आईबापांच्या आज्ञेत राहा, कारण हे योग्य आहे. आपला बाप व आपली आई याचा मान राख, यासाठी की तुझे कल्याण व्हावे व तू पृथ्वीवर दीर्घायू असावे. अभिवचन असलेली हीच पहिली आज्ञा आहे. बापांनो, तुम्ही आपल्या मुलांना तिरडीस आणू नका, तर प्रभूच्या शिस्तीत व शिक्षणात त्यांना वाढवा. दासांनो, आपण ख्रिस्ताचेच आज्ञापालन करीत आहोत अशा भावनेने तुम्ही भीत भीत व कापत कापत सरळ अंतःकरणाने आपल्या देह दशेतील धन्यांचे आज्ञापालन करीत जा. माणसांना खुश करणाऱ्या लोकांसारखे तोंड देखल्या चाकरीने नव्हे, तर देवाची इच्छा मनापासून पूर्ण करणाऱ्या ख्रिस्ताच्या दासांसारखे ते करीत जा.
ही चाकरी माणसांची नव्हे तर प्रभूची आहे असे मानून ती सद्भावनेने करा, कारण तुम्हाला माहीत आहे की प्रत्येक जण, मग तो दास असो किंवा स्वतंत्र असो, जे काही चांगले करतो तेच तो प्रभूकडून भरून पावेल. धन्यांनो, तुम्हीही त्यांच्याशी तसेच वागा व धमकावण्याचे सोडून द्या, कारण तुम्हाला हे ठाऊक आहे की तुमचा व त्याचा धनी स्वर्गात आहे आणि त्याच्याजवळ पक्षपात नाही. प्रभूचा हा शब्द आहे.
देवाला धन्यवाद.
ख्रिस्ताला माझ्या प्रिय बंधू आणि भगिनींनो, आजच्या दिवसाची ही दोन्ही वाचने मुद्दाम घेतली आहे. हे पहिलं वाचन आहे आणि दुसरं वाचन जे पवित्र मिसाला आलेले आहे होते त्यांना ठाऊक आहे. या दोन्ही वाचनावर चिंतन करत असताना माझ्या निदर्शनास आलं की संत पॉल इफिसकर पत्र यामध्ये ख्रिस्ती जीवनाचा खरं महत्व पटवून देत आहे आणि तो प्रत्येकांना उद्देशून सांगत आहे, मुलांना, धन्यांना, आईबापांना, चाकरांना, सर्वांना की कशा प्रकारे आपण आपलं वर्तन केलं पाहिजे. ख्रिस्ताला माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आपण जसं पेरतो तसंच उगवतं. एक आदर्श कुटुंब, चांगलं कुटुंब अगदी सुरुवातीपासून लग्नपूर्व शिबिर प्रामाणिकपणे करतं. आपल्या मुलांना किंवा मुलीला वाढविण्याचं व्रत अंगीकारतं. मग तो मुलगा असो की मुलगी असो, पहिलं अपत्य झाल्यानंतर प्रथमतः ते स्वतः देवळाला जाण्यास सज्ज असतात. त्याचबरोबर जेव्हा तो मुलगा किंवा मुलगी लहान असते तेव्हा लहानपणापासूनच त्याला देव कोण आहे, कुटुंबामध्ये प्रत्येक व्यक्तीला कशा प्रकारे संबोधलं पाहिजे, कोणत्या नावाने हाक मारली पाहिजे, कसा मान सन्मान दिला पाहिजे, याचं बाळकडू अगदी सुरुवातीपासूनच त्या मुलाला किंवा मुलीला देण्यात येतं. आणि जसजसा तो मुलगा किंवा मुलगी वाढत जाते तसतसा तो मुलगा किंवा मुलगी ज्ञानामध्ये, आचरणामध्ये, संस्कारामध्ये वाढत जातो आणि एक आज्ञाधारक बालक म्हणून त्याची ख्याती होते. ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधू, आपण जसं वळण देणार तशा प्रकारेच आपले मुलं घडणार. जर आपण कुंभाराचं उदाहरण घेतलं, तो मातीचा गोळा घेतो आणि वेगळ्या प्रकारच्या भांड्यांना किंवा कलाकृतींना आकार देत असतो. परंतु जोपर्यंत ती माती ओली आहे तोपर्यंत त्याला आकार देता येतो. एकदा का ती माती सुकली आणि ते मडकं किंवा भांड घट्ट झालं तर त्याला आकार देता येत नाही. जर तो आकार द्यायला गेला तर ते फुटून जातं. ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधू, परमेश्वर आम्हा प्रत्येकासाठी कुंभाराप्रमाणेच आहे आणि त्याने आम्हा प्रत्येकांना, आई बापांना हे काम सोपवून दिलं आहे. ज्या वेळेला आपण आपल्या मुलांचं संगोपन करतो, आज्ञेमध्ये असावा अशी आपली फार इच्छा असते, परंतु शेवटी ते आपल्या हातात आहे. ही जबाबदारी आपली आहे. आपण त्याला कसं घडवतो की बिघडवतो याच्यावर अवलंबून आहे. जर आपण त्याला चांगलं घडवलं तर तो चांगला घडणार. एखादा लहान बालक जोपर्यंत आपण त्याला बोटाने जर बोट धरून चालायला शिकवत नाही तोपर्यंत तो रांगळतच राहतो. त्याला बाबा आई बोलायला शिकवलं नाही तरी तो प्रयत्न करणार नाही. जोपर्यंत आपण सांगणार तोपर्यंत प्रयत्न करणार नाही. परंतु जेव्हा आपण सांगतो तेव्हा तो प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. भिंतीचा आधार घेऊन चालायला लागतो. आणि जर तो काही खायला लागला तर आपण त्याला ताबडतोब काय करतो, हातावर मारतो, काहीतरी कडू कडू खायला देतो, म्हणजे पुन्हा एकदा तो परत खाणार नाही. म्हणजे अशा प्रकारचं अगदी सुरुवातीपासूनच ज्या वेळेला आपण त्याला वळण देतो किंवा तिला वळण देतो त्यावेळेला तो आपल्या अखत्यारीत राहतो, आपल्या हातात, आपल्या मुठीमध्ये राहतो. परंतु हे कितपर्यंत? आपल्या मुलाला किंवा मुलीला निदान 18 वर्षापर्यंत तरी ते आपल्या कुटुंबामध्ये आहेत, आज्ञेमध्ये आहेत, योग्य त्या चाकोरीबद्ध वातावरणामध्ये ते वाढत आहेत याची अनुभूती आम्हाला आली पाहिजे. आणि हे आपलं काम आहे. एक आदर्श पालक म्हणून ते आपला प्रत्येकाचं काम आहे. ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो, अगदी 1 ऑक्टोबर पासून ते आतापर्यंत मी निरीक्षण केलेलं आहे. काही दिवस मी नसेल कदाचित, परंतु हे निरीक्षण करत असताना मला एक किंवा एक युवक किंवा एक युवती यामध्ये दिसते का? मुलगा किंवा मुलगी अगदी तुरळकच असं का? जर मी जपमाळेच्या भक्तीला येतो, आई वडील जपमाळेच्या भक्तीला येतात, मग मुलं कुठे आहेत? तशाच प्रकारची गत आपली पवित्र मिसाला होत असते, धर्म शिक्षण होत असते. मग आपण कोठे आहोत हा एक प्रश्नचिन्ह आहे. जर आपण आपल्या मुलाबाळांसाठी आहोत, त्यांना योग्य ते संस्कार देण्यासाठी आहोत, तर आपण कुठे चुकतो? ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधू, आपल्या समोर एक आदर्श कुटुंब आहे. पवित्र मरिया, संत येशू आणि बाळ येशू हे तिघे जण कशा प्रकारे आणि प्रभू येशू ख्रिस्ताविषयी सांगितलं जातं की तो ज्ञानाने, शरीराने आणि देवाच्या माणसाच्या कृपेत वाढत गेला. ज्ञान, शरीर आणि आत्मा या तीनही गोष्टीमध्ये आपला मुलगा किंवा मुलगी वाढत गेली पाहिजे आणि याचं अमृत, जीवनामृत आपण दिलं पाहिजे. आणि ते जीवनामृत प्राशन करण्यासाठी आपण त्यांना पुढे सरसावण्यास प्रयत्न केले पाहिजे. ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधूंनो, एखादा बालक ज्यावेळेस देवळामध्ये येतो त्यावेळेला कधी कधी तो गप्प बसत नाही, हात जोडून वंदन करायला शिकत नाही, तर हे सर्व आपलं कर्तव्य आहे. परमेश्वर आहे, देवबाप आहे, त्याला वंदन केलं पाहिजे, मोठ्या माणसाचा आदर राखला पाहिजे, त्याला जयक्रीत केलं पाहिजे. हे सर्व गुड मॅनर्स जे आहेत त्या सर्व आपण शिकवतो त्यावेळेला आदर्श पालक म्हणून आपली गणना होत असते. ख्रिस्तामध्ये माझ्या प्रिय बंधू, संत योसेफ बद्दल आपण जर विचार केला तर तो एक आदर्श पालक कशामुळे झाला? नम्र, शांत, नीतिमान धोरणी मनुष्य होता तो. आणि येशू ख्रिस्ताला कोणत्याही प्रकारे त्यांनी कमी पडू दिलं नाही किंवा त्याची अडवणूक केली नाही.
तर चांगल्या गोष्टीसाठी त्यांनी नेहमी त्यांना साथ दिली दोघांनी, अगदी शेवटपर्यंत. जीवनाची सुरुवात झाली शेवटपर्यंत, कारण ते सर्व विधिलिखित होतं, त्यांना सर्व काही ज्ञात होतं, म्हणून त्यांनी असं केलं असं नाही. तर एक पालक म्हणून माझं पालकत्व काय आहे, एक माता म्हणून माझं कर्तव्य काय आहे, ही एक जबाबदारी मला देवाने दिली आहे. माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज संत पॉल सर्वांनाच बोध करत आहे. बघा, मुलांना सांगत आहे की तुम्ही प्रभूमध्ये आपल्या आईबापांच्या आज्ञेत राहा. देवाने आम्हाला 10 आज्ञा दिल्या आहेत आणि चौथी आज्ञा आहे आईबापांचा मान राख. ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधूंनो, आपण स्वतःला प्रश्न विचारूया की माझा मुलगा किंवा मुलगी आज माझ्या आज्ञेमध्ये आहे काय, कितपर्यंत मला मान देते. बऱ्याच अंशी कदाचित 50% आपल्याला मान देत असेल, मी म्हणत नाही पूर्णपणे मान देत नाही, परंतु पुन्हा एकदा आपण म्हणतो मातृ पितृ देवो भव. जर मला मान दिला तर तो देवाला मान आहे. तशा प्रतीचा मान मला मिळतो काय? पवित्र मरिया माता एक आई म्हणून तिने सर्व गोष्टी आपल्या मनामध्ये ठेवल्या. जर माझ्या जीवनामध्ये काही अडचणी आल्या, दुःख आलं, वेदना आल्या, आव्हान आली, तर मी त्याचा उहापोह करतो काय? त्या बोलून दाखवून अजूनही माझं मन अशांत करण्याचा प्रयत्न करतो काय? ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, ह्या सर्व गोष्टीचा सारांश म्हणजे प्रार्थना आहे. उत्तम जीवनक्रम आहे. कुटुंब वत्सल जर आम्हाला करायचं असेल, चांगलं जीवन जगायचं असेल, सर्वांना शहाण करून सोडायचं असेल, तर एकच गोष्ट महत्वाची आहे, देवाला आपल्या कुटुंबामध्ये स्थान देणं. कदाचित इफिस या ठिकाणी संत पॉलला थोडा विस्कळीतपणा जाणवला असेल, म्हणून त्याने हा बोध विविध प्रकारे वेगळ्या व्यक्तींना केलेला आहे. मालकाने कसं वागलं पाहिजे, दासाने कसं वागलं पाहिजे, मुलाने मुलीने कसं वागलं पाहिजे, आईबापांनी कसं वागलं पाहिजे. ख्रिस्ताने माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज पवित्र मरिया मातेकडे आपण विशेष प्रार्थना करूया.
की आमच्या कुटुंबामध्ये जेवढे सदस्य आहेत ते मला देवाने दिलेली देणगी आहे, त्यांचे ती योग्य त्या प्रकारे घडतात का? ते अयोग्य प्रकारे जर वर्तन करत असतील तर त्यांना सुमार्गावर आणण्याचा मी प्रयत्न करतो काय? मी जर त्याच्यावर प्रेम करत असेल तर मी त्याला शिक्षा नक्कीच करणार. पुन्हा एकदा पवित्र शास्त्रामध्ये आम्हाला सांगितलं आहे, परमेश्वर ज्याच्यावर शिक्षा करतो, परमेश्वर ज्याच्यावर प्रेम करतो त्याला शिक्षा करतो. ज्याच्यावर आपण आपल्या मुलावर जर आपण प्रेम करत असाल तर तो वाकडं पाऊल टाकत असेल किंवा मुलगी वाकडं पाऊल टाकत असेल, ताबडतोब आपण त्याला योग्य त्या वळणावर आणण्याचा प्रयत्न केला पाहिजे. तरच आपण म्हणतो मी प्रेम करतो माझ्या मुलावर किंवा मुलीवर. आणि दुसरी गोष्ट विश्वास. ठीक आहे, आपण आपल्या कुटुंबामध्ये प्रत्येकावर विश्वास ठेवतो, पण त्यानुसार ते आपल्या विश्वासाला पात्र ठरतात का, ते सुद्धा फार महत्वाचं आहे. आज आपण पवित्र मरिया मातेच्या मध्यस्थीने प्रार्थना करूया की जसं हे माते तुमचं कुटुंब पवित्र होतं, आदर्श होतं, तशा कुटुंबाचा क्रम आम्ही नित्य ठेवावा अशी कृपा तो आम्हा प्रत्येकांना दे. आमेन. पिता, पुत्र, पवित्र आत्म्यांच्या नावे आपण प्रार्थना करूया. आज ज्या ज्या कुटुंबाने या पवित्र जपमाळेचं नियोजन केलेलं आहे, एवढी चांगली तयारी केलेली आहे, त्या सर्व कुटुंबावर मतमाऊलीच्या मध्यस्थीने परमेश्वराचा विशेष आशीर्वाद यावा, सर्वांच्या मनोकामना पूर्ण व्हाव्या. आणि आज ज्या हेतूसाठी आम्ही प्रार्थना करतो, आदर्श कुटुंब, त्या आदर्श कुटुंबामध्ये वास्तव्य करणारे आई वडील, मुलं मुली आणि आमच्या कुटुंबात असणारे सर्व, या सर्वांना देखील परमेश्वराने योग्य त्या मार्गावर मार्गक्रमण करण्यास संधी द्यावी. जो परमेश्वर मार्ग, सत्य आणि जीवन आहे, त्या परमेश्वराने योग्य त्या मार्गावर आम्हा प्रत्येकाने न्यावं आणि आमचं जीवन पण त्याच्या इच्छेला अनुसरून असावं. ही प्रार्थना आम्ही आमच्या प्रभू ख्रिस्ताद्वारे करतो.
आमेन.
प्रभू तुम्हा बरोबर असो सर्वसमर्थ परमेश्वर पिता, पुत्र, पवित्र आत्मा आपणास आशीर्वाद देवो.
आणि तुमच्या अंतरी. आमेन.